ए, इकडे पुढे या, पुढे या, पुढे या.
हा? एका लेडीजला बोलतो का?
बांगड्याचा हार, बांगड्याचा हार.
एक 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 त्याच्यात हिंमत असेल तर इकडे ये तुला बांगड्या बांगड्या करतो. एका खासदारला बोलण्याची लायकी काय त्याला? हा? मर्द असला तर यायला पाहिजे.
जाहीर आम्ही निषेध करतो, निषेध
कुत्र्याचा निषेध करतो. शरद कोळी हा गुंडगिरी आहे, बायकावर अत्याचार करणार आहे, तो झेल भोगलेला आहे.
लोकांना चोऱ्या माऱ्या करून असताना
कशासाठी आला तिथं? कशासाठी आला?
एक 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 शांत.
एक मिनिट. हा, कशासाठी आलात? काय नाव तुमचं?
आम्ही मध्ये बोलू नका तुम्ही.
हा,
आम्हाला इतका संताप झालेला आहे.
वर जावा, वर जावा, वर जावा.
गोंधळ घालू नका. एक मिनिट. बोलता का तुम्ही? बोला ना.
आज इथे
तुम्ही बोलू नका.
काय? थांबा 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 थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन
एक मिनिट. आज
नाव नाव सांगून बोला.
मिनिट. अरे आपले घे रे बोम. हा.
एक शांत बसा.
हो हा ताई चा- ब आले का?
माझी आज आम्ही इथं
दोन मिनिट हो, एक मिनिट, एक मिनिट.
आज आम्ही इथं सोलापूर शहरचे शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय अ, प्रणितीताई सुशील कुमार शिंदे. ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का? एका लेडीजला अशी स- असभ्य वर्तणूक? तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलाजस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ते जागा दिली.
ताई, आज काय आंदोलन करण्यात आलेलं आहे इथं?
मग हे जागा ह्या जागेला काल इलेक्शनला एक निषेध कशासाठी
आम्ही निषेध करत आहे, निषेध करत आहे.
थांबा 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 थांबा, ही सांगतात, थांबा.
की ही शहर दक्षिणला अं, ती जागेला आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशीलकुमार शिंदेजींनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला.
सांगतात एक जण, एक जण सांगतात, थांबा.
ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करून त्याला हिजड्याला बांगड्या पेट घालतो.
काय काय निषेध काय व्यक्त केला?
निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक. एक एक मिनिट.
अहो दमा दमा जरा, पुढे या, पुढे या.
त्या ताईंना आगा कागाची भाषा बोला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. त्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे, तू गुंडा असशील. ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना. तू कुत्रा,
बस बस हो बस.
त्या कुत्र्याचं करायचं काय? कुत्र्याचं करायचं काय? हम तेजावर टकराएगा, हम तेजावर टकराएगा. त्या प्रणितीताईला बोलणाऱ्या कुत्र्याचा, त्या खासदारांना बोलणाऱ्या गुंड प्रवृत्तीचे, गुंड प्रवृत्ती आहे त्याची. ह्या कुत्र्याचं करायचं काय? अरे तुझ्यात हिंमतच आहे का लेडीजला बोलायचं नाही? लेडीज ही छाती ठोक महिला आहे. हे सासऱ्यासारखे.
शरद कोळी यांच्या कार्यालयाच्या समोर हे सगळे प्रणिती शिंदे यांचे समर्थक, काँग्रेसचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी एक पुतळा आणून जाळण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी ते ताब्यात घेतलेलं आहे आणि महिला आलेल्या आहेत या ठिकाणी. पोलीस पण आता त्यांना समजावून सांगतायत.
जे आहे उद्धव साहेबांचं साहेबांमध्ये जी सगळे लोक आहेत, जुने लोक आहेत. हा आजकाल नवीन आलेला पुतळा कुठला तर वाळून जातो. एक लेडीजला बोलायची ती जागा ही काँग्रेसची आहे. तिथं.
आता या ठिकाणी काँग्रेसचे काही पदाधिकारी आले आहेत, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आले आहेत आणि आता इथं शिवसेना पक्षाचे पण काही पदाधिकारी आले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, शिवसैनिक पाटील या ठिकाणी आलेले आहेत. शरद कोळी यांच्या बाजूने ते काल सोबत होते, त्यांच्यासोबत आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यासाठी आता गाडी बोलवण्यात आलेली आहे. ज्या महिला कार्यकर्त्या आल्या होत्या निषेध व्यक्त करण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी, त्यांना महिला पोलीस बोलवण्यात आलेले आहे ताब्यात घेण्यासाठी.
ಹಾ, ನಿನ್ನೆ ಶರದ್ ಕೋಳಿ ಚಟ್ನಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಮಾ ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಅವೆಲ್ಲ ಹೆಂಗಸರೆಲ್ಲ ಬಾಡಿಗೆ ತುಂಬ್ಕೊಂಡಾರ. ಬಾಡಿಗೆ ಅಂಗಡಿ ತೊಗೊಂಬಂದು ನಾಟಕ ಮಾಡತ್ತದು. ಹಾ, त्याच्यामुळे हे सगळं बायका घेऊन ते पोरग काल चटणी ಎಲ್ಲಿದ್ರಿ? ಬರ್ಬಿಡಿ.
तुम्ही तुम्ही मागवा वेपनकडे. हो, वेपनकडे जावा तुम्ही, जावा वेपनकडे.
करा करा, जेलमध्ये टाका, जेलमध्ये टाका, जेलमध्ये. ए, चला.
हो सर, आपल्या गाडीत घेऊ.
हे असल्या धमक्या त्यांना सोडता, घोषणा द्यायला पकडून घेऊन चालला. धमक्या देण्याला मोकळं सोडले आणि आम्हाला घेऊन चालले. सदर बदर सदर बदर.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.